मित्रांनो, कोणत्याही जमिनीची माहिती हवी असेल तर पहिल्यांदा पाहिलं जातं ते म्हणजे त्या जमिनीचा सातबारा उतारा, आठ अ प्रॉपर्टी कार्ड तसेच जमिनीचा नकाशा. पण या सर्व गोष्टी पाहण्यासाठी आपल्याला तलाठी कार्यालयात जावं लागतं, पण तिथं कधी तलाठी भाऊसाहेब असतात तर कधी नसतात, मग आपल्याला परत परत चकरा माराव्या लागतात. पण आता तुम्हाला या सगळ्या गोष्टी पाहण्यासाठी तलाठी कार्यालयात जायची गरज नाही, कारण सरकारने या सर्व गोष्टी आता ऑनलाईन केल्या आहेत आणि एक नवीन वेबसाईट लॉन्च केलेली आहे. आता त्या वेबसाईटवर तुम्ही या सर्व गोष्टी मोफत पाहू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या सर्व गोष्टी मोफत कशा पाहायच्या तेच पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी नितीन स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग सुरू करूयात. तर मित्रांनो, यासाठी आपल्याला गुगलवरती जाऊन महाभूलेख टू पॉईंट ओ या वेबसाईटवरती जायचं आहे. आता ही जी पहिली वेबसाईट आहे याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्या केल्यानंतर इथं बघा आपल्याला असं एक पेज ओपन होतं. आता या पेजवरती काय म्हणले बघा, तुम्हाला तुमचा अकरा अंकी प्रॉपर्टी you I D क्रमांक माहीत आहे का? जर माहीत असेल तर तुम्ही हो म्हणा, नसेल तर नाही म्हणा. जर तुम्ही हो म्हणलं तर बघा इथं असं एक पेज येईल, त्याच्यामध्ये तुम्हाला प्रॉपर्टी you I D क्रमांक टाकावा लागेल, इथं मोबाईल नंबर टाकावा लागेल, इथं भाषा निवडावी लागेल, म्हणजे मराठी भाषेत पाहिजे का दुसऱ्या कुठल्या भाषेत पाहिजे ते निवडावं लागेल. मराठीच भाषा ठेवा. तिथं नंतर इथं कॅप्चा टाकून तुम्ही सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तिथं तुम्हाला ते डॉक्युमेंट दिसेल. आणि जर तुम्ही नाही म्हणला तर तुम्हाला मग इथं बघा सातबारा उतारा पाहता येणार आहे, आठ अ पाहता येणार आहे, प्रॉपर्टी कार्ड पाहता येणार आहे, त्याचबरोबर नकाशाची क प्रत पाहता येणार आहे. त्यामध्ये मग इथं तुम्हाला जिल्हा निवडायचा आहे, त्याच्यानंतर तालुका निवडायचा आहे, त्याच्यानंतर इथं गाव निवडायचं आहे. आता तुमचं जे गाव आहे तुम्ही इथं ते निवडू शकता. त्यानंतर इथं सर्वे नंबर म्हणजे गट नंबर वगैरे तुम्हाला तुमचा टाकायचा आहे. तुमचा जो काही गट नंबर असेल तो तुम्ही इथं टाकायचा आहे आणि शोधा बटनावरती क्लिक करायचं आहे. आता शोधा बटनावरती क्लिक केल्यानंतर इथं बघा परत पुढे इथं तुम्हाला निवडा म्हणून ऑप्शन येईल, त्यामध्ये तुमचा जो गट नंबर आहे तो तुम्हाला तिथं निवडायचा आहे. आता इथं ही स्क्रीन रेकॉर्डिंग असल्यामुळं मी जे निवडतोय ते तुम्हाला दिसत नाही आहे. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. आता मोबाईल नंबर हा तुम्हाला तुमचा व्यवस्थित बरोबर जसा आहे तसा टाकायचा आहे.
त्याच्यानंतर इथं खाली भाषा निवडायची आहे, भाषा तुम्ही मराठीच ठेवा. त्याच्यानंतर इथं तुम्हाला तो कॅप्चा टाकायचा आहे. हा कॅप्चासुद्धा व्यवस्थित जसा आहे तसा टाकायचा आहे आणि सबमिट बटनावरती क्लिक करायचा आहे. सबमिट केल्यानंतर हे अशा पद्धतीनं आपल्याला एक सातबारा आपला जो आहे तो इथं ओपन झालेला दिसत आहे. याच्यामध्ये तुम्ही सर्व माहिती सातबाऱ्यामधली पाहू शकता. पण याच्यामध्ये बघा काय म्हणलेलं आहे, view only not for legal purpose, म्हणजे हा सातबारा उतारा जो आहे तो फक्त पाहण्यासाठी आहे, कुठं वापरण्यासाठी चालणार नाही. आता त्यानंतर बघा, आता आपण आठ अ पाहूया. तर आठ अ ला सुद्धा तुम्ही तिथं आठ अ वरती क्लिक केलं. त्याच्यानंतर तुम्हाला इथं परत तुमचा जिल्हा निवडायचा आहे. त्याच्यानंतर परत इथं तालुका निवडायचा आहे. त्याच्यानंतर इथं परत तुमचं गाव निवडायचं आहे. इथं तुम्हाला खाते क्रमांक टाकायचा आहे. खाते क्रमांक टाकून शोधा बटनावरती क्लिक करायचं आहे आणि इथं तुम्हाला तुमचा खाते क्रमांक परत निवडायचा आहे. इथं तुमचा तुम्हाला मोबाईल नंबर जसा आहे तसा टाकायचा आहे. भाषा मराठीच ठेवायची आहे. इंग्लिशमध्ये पाहिजे असेल तर तुम्ही इंग्लिश पण डाउनलोड करू शकता आता. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचा हा जो आलेला कॅप्चा आहे तो जसा आहे तसा व्यवस्थित टाकायचा आहे आणि सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. इथं बघा, असा तुम्हाला तुमचा आठ अ आता दिसणार आहे. हा सुद्धा फक्त पाहण्यासाठी आहे, लीगल पर्पजसाठी नाही. आता पुढं आपण बघूया. तर याच्यामध्ये आता आपण मालमत्ता पत्रक म्हणजे प्रॉपर्टी कार्ड पाहूयात. तर याच्यामध्ये परत तुम्हाला इथं तुमचा जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर इथं तालुक्याच्या ठिकाणी आता तुम्हाला तुमचा तालुकाचं डायरेक्ट नाव दिसणार नाही, तर भूमी अभिलेखचं नाव दिसणार आहे. मग तुमचं जे जे भूमी अभिलेख आहे त्याचं नाव इथं तुम्ही सिलेक्ट करा आणि त्याच्यानंतर इथं तुमचं गावसुद्धा सिलेक्ट करा. आता तुमचं इथं गाव सिलेक्ट केल्यानंतर इथं जो क्रमांक आहे तो तुमचा तुम्ही टाका. तो क्रमांक इथं पलट परत तुम्ही इथं सिलेक्ट करा आणि इथं तुम्ही तुमचा मोबाईल नंबर टाका. भाषा मराठी ठेवा आणि इथं परत तुम्ही तुमचा हा जो कॅप्चा आलेला आहे तो टाकून घ्या. कॅप्चा जसाचा तसा टाकायचा आहे.
आणि सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. वेबसाईट थोडी स्लो असल्यामुळे थोडा वेळ लागतो. आता बघा, इथं तुम्हाला तुमचे ते मालमत्ता पत्रक दिसत आहे. तर हे सुद्धा मालमत्ता पत्रक जे आहे ते फक्त पाहण्यासाठी आहे, लीगल पर्पजसाठी म्हणजे कायदेशीर बाबींसाठी नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही मालमत्ता पत्रक पाहू शकता. त्यानंतर क प्रत पाहूया. तर क प्रत पाहण्यासाठी तुम्हाला परत क प्रतवरती क्लिक करायचं आहे. इथे तुमचा जिल्हा निवडायचा आहे, तालुका निवडायचा आहे, विलेज गाव निवडायचं आहे आणि इथं कॅटेगरी निवडायची आहे. कुठल्या कॅटेगरीत आहे ते निवडायचं आहे. त्याच्यानंतर इथं तुम्हाला मोजणी प्रकार, उद्देश म्हणजे तुम्ही कशासाठी मोजणी केलेली आहे ते प्रकार इथं निवडायचा आहे. म्हणजे शेतीची तुम्ही केलेली आहे की बिगर शेतीची वगैरे तुम्ही इथं सिलेक्ट करू शकता. त्याच्यानंतर इथं मोजणी प्रकार, कालावधी म्हणजे तुम्ही कोणत्या प्रकारची मोजणी म्हणजे नियमित प्रकारची केली की कशी ते इथं तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. ते सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्हाला मोजणी रजिस्टर नंबर टाकायचा आहे. जो तुमचा मोजणीचा रजिस्टर नंबर असेल तो तुम्हाला इथं टाकावा लागणार आहे. त्यानंतर इथं मोबाईल नंबर टाका, भाषा मराठी ठेवा. इथं तुम्हाला तो खालचा जो कॅप्चा आहे तो टाकायचा आहे आणि सबमिट बटनावरती क्लिक करायचा आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमची इथं नकाशाची क प्रत दिसून जाईल.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही आता मोफत सातबारा उतारा, आठ अ प्रॉपर्टी कार्ड किंवा नकाशाची क प्रत पाहू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो असेच नवनवीन विषय. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.